मनीषा टेमकर मॅडम, रत्नपुरी 11 हा रोडवरती मुरुम टाकलेला आहे, हा प्रायव्हेट आहे. तरी गौण खनिज चोरी रत्नपुरी 11 प्लॉट नंबर 86 मूळ मालकावर रॉयल्टी न भरल्याबद्दल गौण खनिज चोरी मुरुम आणल्याबद्दल कायदेशीर कारवाई, दंड किती पट, हा 4 ब्रास मुरुम आहे, तरी तुम्ही लावण्यात यावा. त्यांचा माझ्या शेजारीच आहेत. रत्नपुरी 11 प्लॉटचं हस्तांतरण झालेलं आहे. कोण आहे ते तुम्ही पाहावे, चौकशी करावी. फोटो पुसू शकचाल पण व्हिडिओ कोणीही गायब करू शकत नाही. तसेच मोहन शिवाजी रेवंडे यांनी 6व्या वेळेस गौण खनिज चोरी केलेली आहे, तर 5 ते 6 वेळा त्यांच्यावर कायदेशीर कारवाई काय केली हे मला प्रूफ पाहिजे. आणि त्याच रोडवर हा गौण खनिज चोरीचा प्रकार झालेला आहे. हे त्यांचं पत्र्याचं शेड बांधकाम केलेलं, बांधकाम पूर्ण होत यायला लागलं आहे. दुसऱ्या मजल्याचा स्लॅब पडलेला आहे, तरी त्याच रोडवर अशा प्रकारचे गौण खनिज चोरी होत असेल तर मनीषा टेमकर मॅडम, लकडे मॅडम, तुम्ही वारंवार तुम्हाला ध्वनिभ्रमणद्वारे मी बरेचसे असे प्रकार पाठवलेले आहेत, तरी त्यांच्यावर तुम्ही कायदेशीर आत्तापर्यंत सरकारी तिजोरीत किती प्रमाणात दंड भरला त्याची पूर्ण यादी मला मिळायला हवी. पण अजून तुम्ही यादी न देता टाळाटाळ करता आहेत आणि शिंदे तलाठी यांना तुम्ही वाचवण्याचा प्रयत्न करीत आहेत. तरीही मॅडम तुम्ही हे सगळे व्हिडिओ मी श्री बावनकुळे साहेब यांच्याकडे देणार आहे, हे लक्षात तुमच्या काय येत नाही? तुम्ही शिंदे तलाट्यांना वाचवायचा प्रयत्न करू नका, हे तुम्हाला वारंवार मी सांगतोय. त्यांच्यामुळं तुमची पण बदनामी होत आहे आणि तुम्ही बी तेवढेच जबाबदार आहात. मी स्वतः तुम्हाला वारंवार बऱ्याच वेळा कळवलेलं आहे. तरी आज दिनांक 23 ऑगस्ट 2025. मला सांगा मॅडम, यांच्यावर सकाळी साधारण हा व्हिडिओ काढलेला आहे. माझ्याच घरात शेजारी आहे. रात्री मला येताना दिसले, रात्री म्हणून व्हिडिओ काढला नाही, आज सकाळी दिवसा काढतोय व्हिडिओ. तरी तुम्ही यांच्यावर कायदेशीर कारवाई कधी करणार? विश्व 24 तास न्यूज, विष्णू कुंभार, 983428, माळशिरस, सोलापूर, अकलूज 410311. आज 23 ऑगस्ट 2025. मॅडम, तुम्ही यांच्यावर कायदेशीर कारवाई करावी आणि रॉयल्टीची पावती दाखवावी भरलेली आणि.